सांगोला तालुक्यातील कोळा येथील जुगार अड्ड्यावर प्रशिक्षणार्थी I P S Prashant Dagale यांच्या नेतृत्वातील पथकाने रविवारी रात्री पावणे नऊच्या सुमारास धाड टाकली. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत लेडीज जेंट्सचे चप्पल, शूज, सँडलसाठी पंढरपुरातील एकमेव सुप्रसिद्ध भव्य शोरूम एस आर फुटवेअर्स. आपुलकीचे नातं जपलेले आपले showroom S R footwears, I C I C I बँकच्या शेजारी, नवी पेठ, पंढरपूर. प्रोप्रायटर शहाजी बापू राऊत. संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस पंचेचाळीस. यात जुगार खेळणाऱ्या तेहतीस जणांना ताब्यात घेतले असून तब्बल एक कोटी एकोणावीस लाख पंधरा हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यामध्ये सुमारे पाच लाखांवर रोकड व पंचवीस वाहने जप्त करण्यात आली आहेत. पोलिसांना पाहताच तिघे जण पसार झाले असून त्यांचा शोध सुरू आहे. ग्रामीण पोलीस दलातील परिवीक्षाधीन अधिकाऱ्यांना खबऱ्यांकडून कोळा गावातील महावितरणाच्या कार्यालयामागील एका शेतातील घरात जुगार सुरू असल्याची माहिती मिळाली होती. त्यानंतर लगेचच त्यांच्या नेतृत्वातील पथक तेथे पोहोचले. पाच अधिकारी व पंचवीस अंमलदारांच्या पथकाने तेथील जुगार अड्ड्यांवर धाड टाकली. त्यावेळी अकरा चारचाकी वाहने, चौदा दुचाकी पोलिसांनी जप्त केल्या. पळून गेलेल्या तिघांच्या वाहनांवरून त्यांच्यावरही गुन्हा दाखल केला जाणार आहे. कारवाईच्या ठिकाणावरून अंदाजे पाच लाखांवर रोकड जप्त करण्यात आली आहे. रात्री उशिरापर्यंत रोकड मोजण्याचे काम पोलीस अधिकाऱ्यांमार्फत सुरू होते. जुगार खेळणाऱ्या छत्तीस जणांवर यापूर्वीचे गुन्हे दाखल आहेत का, याची माहिती घेतली जात आहे. त्यांच्यावर संघटित गुन्हेगारीचे कलम लागू शकते. दरम्यान कोळा येथील आतापर्यंतची ही सर्वात मोठी कारवाई मानली जात आहे. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षणार्थी अधिकारी श्री डगळे यांनी ही कारवाई केली. स्थानिक पोलिसांशिवाय त्यांच्या तीस जणांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. कारवाईनंतर सांगोला स्थानिक पोलिसांना धाड टाकल्यासंदर्भात समजले. श्री डगळे यांनी अचानक टाकलेल्या धाडीमुळे सांगोला तालुक्यातील अवैध व्यवसायांचे धाबे दणाणले आहेत.